खर नाही त्यांच्यावर काय बोलत नाही अनेक लोक विषय मुंबईतले वेगळे वेगळे घेऊन येतात काही काही सुपारी घेऊन येतात काही काही खरे विषय घेऊन घेतात मला का त्याच्यात काय जायचं नाहीये आता निवडून आल्यानंतर गेल्या वर्षात आपण पाहिलं असेल वर्णीमध्ये पहिल्या टेम्प मध्ये दोन्ही भाऊंच्या सहकार्यानी आशिषजींच्या सहकार्याने सगळ्या आमच्या स्थानिक कार्यकर्ते असतील त्यांच्या सहकार्यानी आपलं नामजोशीचं असेल नायगावतलं असेल किंवा वर्लीतलं आमचं बिरिडीचे चाल जे रिडेव्हलपमेंट आहे अनेक वर्ष रखडलेलं होतं ते आम्ही मार्गी लावलेलं आहे वरळीतच साधारणपणे साडे दहा हजार नायगाव आणि बिर्डी हे अडीच अडीच हजार परिवारांना घरं नवीन मिळणार आहेत आपण पाहत आहे जिथे अनेक वर्ष लोकांनी वचनाचे टॉवर बांधलेले तिथे आम्ही सगळ्यांनी मिळून खरी घरांचे टॉवर तिथे महाडातर्फे बांधत आहोत चांगले देखणे टॉवर होत आहेत ती एक गोष्ट झाली तसंच वरळीमध्ये गेल्या पाच वर्षात मागच्या दोन्ही आमदारांनी जे काम केलेलं आहे त्यांच्या सहकार्याने आपण पाहत असाल तिकडचं आमचं इम रोडवरचे रोडवरच्या अनेक ज्या स्लम सोसायटीज होत्या मग त्याच्या जिजामाता नगर असेल मरियम नगर असेल सगळे पी नगर वगैरे हे सगळं आता मार्गी लागलेलं ला आहे शिवाजीनगर मार्गी लागलेले आहे ला तसंच काही काही आता प्रलंबित जे स्कीम्स होत्या ज्या काही तांत्रिक कारणामुळे किंवा कोर्टाच्या ऑर्डर्समुळे अडकलेल्या होत्या ते देखील आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यामुळे आम्ही अनेकदा इथे येत असतो आणि ते मार्गी लावतो काही लो काही लोक आडकाठी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात काही लो का काही लोक सहकार्य प्रयत्न करणार ते करणार हो त्याच्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे रस्त्यावर उतरणार आहे आम्ही पहिलं तर घरोघरी जाऊन जे काही ऑब्जेक्शन बीएमसी मागितलेलं आहे कारण घनकचरा कर म्हणजेच अदानी कर त्याच्या विरोधात आम्ही लढा देणार आणि हे आम्ही मुंबईकरांना लादू देणार नाही हा भाजप लावत आहे बँकांमध्ये जाऊन आता आपण पाहत असाल तमिळनाडू देखील तमिळ बोलण्यावर त्यांचं जास्ती प्राधान्य आहे कर्नाटकामध्ये कानडी भाषेवर आहे अनेक आपल्या आपल्या राज्यांमध्ये त्यांच्या त्यांच्या स्थानिक भाषांवर आहे तर काही चुकीचं नाही महाराष्ट्रात मराठीला प्राधान्य दिलच पाहिजे आणि माझं हेच म्हणणं आहे की इतर सगळ्या भाषा आपण शिकलो पाहिजे म्हणजे तुम्ही फ्रेंच शिका हिंदी शिका इंग्लिश शिका पण मराठीचा जो कोण अपमान करत असेल कायदा सुव्यवस्था तर महाराष्ट्रात राहिलीच नाही म्हणून हातात घेतली बघा आता ह्याच्यात एक महत्वाचं आहे महाराण ही समोरून काय रिॲक्शन वगैरे ह्याच्यावर आहे मी त्याचं कोणाचं समर्थन करत नाही महाराणचं बिलकुल करत नाही पण जर कोणी मराठीचा अपमान करत असेल आणि मराठी माणसाने रिॲक्ट केलं तर ते तिकडचा स्थानिक विषय तो बनतो कायदा आणि सुव्यवस्थानाथ आता त्या त्या हॉस्पिटलवर काय कारवाई करणार आम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवून आहे फक्त भाजपचे आमदारांचे पी म्हणून नाही तर एक महाराष्ट्राचे किंवा ह्या देशातले नागरिक ज्यांना खरोखर गरज आहे गरजू लोकांना जेव्हा आपण पाहतो आणि अशा इमर्जन्सी सिच्युएशन मध्ये ते महिलेची मला वाटतं मृत्यू झालेला आहे हे अतिशय दुर्दैवी आणि महाराष्ट्रासारखे प्रगत राज्यात असं व्हायला लागलं जिथे आपण आता अनेकदा म्हणजे लाडकी बहिणींबद्दल वगैरे चर्चा करतोय राजकारणात न जाता मला वाटतं त्या हॉस्पिटलवर किंवा जे कोणी ते संचालक असतील त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे मुंबई बघा एक आहे की जर मुख्यमंत्री कार्यालयातून आणि साहित्य कक्षातून पाच वेळा फोन गेले मला वाटतं काल मी बातम्यांमध्ये पाहिलं हे होऊन मुख्यमंत्र्यांचं जर ऐकत नसतील तर मग नक्की हा मास्क कोणाचा आहे ही मस्ती कोणाची हे उतरणं काम हे मुख्यमंत्र्यांचं एकनाथ एकनाथ त्यांना वाटत इथे कोण त्याच्यावरती एकनाथ शिंदे दिलेलं तुम्हाला तर चालेल पद्धतीने युज अँड थ्रो म्हणजे स्वतः पैसे खायचे आणि पळून जायचं ईडीच एक कुठून तरी नोटीस आली की धावत धावत सुरतेला जायचं हे युज अँड थ्रो स्वतःचे झालेले आता त्यांची परिस्थिती भाजपने युज अँड थ्रो केलेली आहे हे त्यांना लक्षात आलंय आणि तरी देखील हातपाय मारण्याचा प्रयत्न आहे भाजपकडून कुठेतरी एशन्सी प्रयत्न करत आहेत त्यांचा गट जो आहे की सगळीकडून कचरा आता गोळा केलाय आम्हाला आता आम तुम्ही वाचवा बोर्डाच्या विवेक मंदिर होत मतदान होत शरद पवार त्यांच्या पक्षाचे दोन खासदार सुद्धा अनुपस्थित होते काही आधाराचं कारण त्याच्यात मात्र नाही बघा आमचं तर भूमिका स्पष्ट आहे मला त्यांच्या पक्षाची माहिती मी त्यांच्यासाठी बोलू नाही शकत पण एक महत्वाचं आपण बघा ज्या प्रकारे भाजपच्या सर्व नेत्यांनी भाषणं केली ज्या प्रकारे त्यांनी भाषणं अशाच सांगितलं की गरीब मुसलमानाला मदत होणार गरीब मुस्लिम समाजाला मदत होणार अमुक होणार तर अमुक होणार मग मा मला तुम्ही सांगा जिन्हापेक्षा जास्ती प्रेम जे आज मुस्लिम समाजाबद्दल दाखवत आहेत ते हिंदुत्व त्यांनी सोडलंय की आम्ही सोडलंय आणि नक्की अजून एका प्रश्नाचं उत्तर हे भाजपकडून आलं पाहिजे की वक्फ तुम्ही ठीक आहे आता बाहेर तुम्ही सोशल मीडियावर काही चालवाल पण वक्फचं बिल जर वाचलं आणि त्याचे जर अंमलबजावणी तर जे काही पडसाद देशात होतील ह्याच्यात हिंदूंना काय फायदा होणार आहे हिंदुत्वाच्या त्याच्यात एकतरी गोष्ट आहे का हा पहिला प्रश्न झाला दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी आज जे वक्तबद्दल केलेलं आहे उद्या ते पारसीबरोबर पारसींबरोबर करतील ख्रिश्चन समाजाबरोबर करतील बौद्ध समाजाबरोबर करतील ते जैन समाजाबरोबर करतील कारण आमची हिंदूंची जमिनी तर हे घ्यायला तर सुरू केलं भाजपने वाराणसीचा जो कॉरिडॉर असेल पंढरपूरचा जो कॉरिडॉर आहे आता इथे मुंबादेवी पण ट्रस्ट आणि इथे आजूबाजूची जागा भाजप ढापायला निघालेली आहे हे सगळं जे आहे हिंदूंच्या मंदिरांमध्ये तुम्ही घुसत आहात हिंदूंच्या मंदिरांचे जे ट्रस्टचे पैसे आहेत ते कुठे वापरायचे कसे वापरायचे हे आता भाजपाचे नेते ठरवायला लागलेले आहेत म्हणजे तुम्ही आमच्या मंदिरांमध्ये घुसलात उद्या वक्फमध्ये घुसलात परवा पारसी समाज असेल जैन समाज असेल बौद्ध समाज असेल याच्यात तर घुसणारच आहात दिवशी हिरवा रंग काय आहे ना की काही काही बालिश लोक असतात रंगावरनं कधी धर्म ठरत नाही रक्ताचं रंग हे लाल असतं मध्ये भाजप बोलले ना की लाल माओवादी वगैरे रक्त तुमचं सगळ्यांचा लाल आहे आणि रंग हे सगळ्यांचे आहेत ना असे फालतू चर्चांमध्ये मला जाणत की रस नाहीये कारण त्यांची ती बुद्धी तेवढीच आहे ते जाऊ दे त्यांना सोडून द्या आमच्यामध्ये पण असताना तेवढीच किंमत द्यायचो म्हणून कोल्ड कॉफी मला वाटतं घ्यायची कोण कौन, कोण कौन, कोणाकडून आमच्याकडून आम्ही प्रत्येक विभागात तर आहोत पण सगळ्या पालिकेमध्ये आता पुण्यात तुम्ही पहा नाशिकमध्ये पहा नगरमध्ये पहा नागपूरमध्ये पहा एकंदर महाराष्ट्रात शासन चालतंय की नाही आहे हाच प्रश्न आहे ना आता मुंबईत तुम्ही मला सांगा पाण्याचा प्रश्न आहे की नाही आहे कचऱ्याचा प्रश्न आहे की नाही त्याच्यावर अदानीकरला लावला जातोय वर जनरल मॅनेजर नेमलाय का एवढ्या मोठ्या मोठ्या संस्थेवर नाही विजेचा प्रश्न विजेची दरवाढ आता पुढच्या महिन्यापासून होणार आहे हे सगळे विषय आहेतच मुंबईमध्ये ਕਾਇ ਤਾਂ ਤੇ ਸਾਰੇ ਠੀਕ ਐਸਾ ਹੁੰਦੇ ਅੱਜ ਜਿੰਦੀ ਵੀ ਜਮਾ ਚਾਹੀਦੀ ਆ ਜਾਓ